सध्या प्रयागराज उत्तरप्रदेश येथे चालू असलेल्या महाकुंभमेळ्याच्या निमित्ताने आपण हा व्हिडिओ करत आहोत. कोणतेही निमंत्रण नसताना कोट्यावधी हिंदू भाविक आणि साधू संत यांना एकत्रित करणारा कुंभमेळा हा जगातील सर्वात मोठा धार्मिक उत्सव आहे. सत्ययुगाच्या इतिहासाची महान आध्यात्मिक आणि पौराणिक पार्श्वभूमी असलेला हा कुंभमेळा हजारो वर्षापासून चालत आलेला आहे. कुंभमेळा हा भारताच्या आध्यात्मिक संस्कृतीचे प्रतीक आहे. कुंभमेळ्याचे हे काळपर्वच भारताच्या खगोलशास्त्रीय अभ्यासाच्या उंचीचे एक उदाहरण आहे. श्राद्धविधीपासून ते योगाभ्यासापर्यंतचे विविध प्रकारच्या आध्यात्मिक घटकांचा हा मेळा आहे. अशा या कुंभमेळ्याचे आज आपण महत्त्व जाणून घेऊया. कुंभमेळा हे केवळ भारतीय संस्कृतीच्या महानतेचे प्रदर्शन नाही, तर संतांचा सहवास प्रदान करणारे एक आध्यात्मिक संमेलन आहे. प्रयाग, हरिद्वार, उज्जैन आणि त्र्यंबकेश्वर या चार क्षेत्रांमध्ये प्रत्येक 12 वर्षांनी होणाऱ्या या उत्सवाला हिंदू जीवनतत्वामध्ये महत्त्वाचे स्थान आहे. येथे कोट्यावधी भाविक गंगा स्नान, ध्यान, दान, पूर्वजांना अर्पण, श्राद्ध समारंभ, संतांच्या भेटी आणि धार्मिक चर्चा यांसारख्या धार्मिक कार्यासाठी येतात. हा कुंभमेळा विदेशी लोकांना हिंदू धर्माच्या अंतरंगाचे दर्शन घडवतो. कुंभ या शब्दाचा लोकप्रिय अर्थ कलश, भांडे किंवा घडा असा आहे. कलश हे पावित्र्य आणि मांगल्य याचे प्रतीक आहे. ऋग्वेदिक ब्रह्मकर्म समुच्चयानुसार कलशाच्या मुखामध्ये भगवान विष्णू, कंठामध्ये रुद्र, तळामध्ये ब्रह्मा, मध्यभागी मातृका गण आणि कुशीमध्ये 7 समुद्र आणि 7 द्वीप यांनी युक्त पृथ्वी सामावलेली आहे. अशाच प्रकारे ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद आणि अथर्ववेद त्यांच्या भागासह कलशामध्ये वास करतात. ज्योतिषशास्त्रानुसार कुंभ ही एक 12 राशींपैकी एक राशी आहे. मानवी देहाचे प्रतीक म्हणजे कुंभ. मानवी शरीराला पार्थिव म्हणजे पृथ्वी तत्वाचे वर्चस्व असलेले म्हणतात. कुंभक म्हणजेच भांडे हे मानवी शरीराचे प्रतीक मानले जाते, कारण शरीर हे मातीचे बनलेले असते आणि मृत्यूनंतर ते मातीतच विलीन होते. पाप, वासना, लैंगिक इच्छा, क्रोध अशा विविध दुर्गुणांनी भरलेल्या शरीरासारखे भांडे रिकामी करण्याची वेळ ही कुंभमेळा असते. कुंभमेळ्यात केलेले दान, धार्मिक कृत्य, नामसाधना किंवा ध्यानसाधना इत्यादींचे फळ इतर कोणत्याही ठिकाणी केलेल्या अशा कृतींपासून मिळणाऱ्या फळांहून 1000 पट अधिक असते. अशा या पवित्र अशा या कुंभ पर्वाला शतशः नमन.